महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने जो नवीन कायदा अंमलात आणला आहे तो तात्काळ रद्द करावा, अशी मागणी जिल्हा अधिकारी यांना 1 जानेवारी रोजी निवेदन देऊन करण्यात आले आहे. हिट अँड रन कायदा तात्काळ मागे घेण्यात यावा, अशी मागणी संघटनेने केली आहे. याची अधिक माहिती अशी की, वाहतूक अपघात घडल्यास जखमींना मृत्यूच्या दारी सोडून पळून जाणे हे प्रत्येक मानवी मनाला पटण्यासारखे मुळीच नाही. परंतु स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपड करणे हा गुण प्रत्येक प्राणी मात्रामध्ये जन्म जात असल्या कारणाने आणि आपल्या भारत देशामध्ये वाहन चालकांना सुद्धा एक सुरक्षा म्हणून हिट अँड रन यासारख्या कठोर कायद्याची शिक्षा देऊ नये म्हणून जिल्हा अधिकाऱ्यांना जय संघर्ष चालक मालक संघटनेच्या वतीने निवेदन देऊन चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. कठोर कायद्याचे संरक्षण ड्रायव्हरला नसल्या कारणाने ड्रायव्हरला केवळ स्वतःच्या जीवाच्या भीतीने अपघात स्थळावरून पलायन करतो. याकरिता ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची प्रथम अंमलबजावणी करून शासनाने जो हिट अँड रन कायदा लागू केला आहे तो त्वरित रद्द करावा. 20/1/2024 रोजी बासंबा फाटा डेंटल कॉलेजजवळ हिंगोली येथे चक्का जाम आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती निवेदनामध्ये म्हटले आहे. या निवेदनावर अध्यक्ष सुभाष झाडेसह अनेकांच्या सह्या आहेत. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.